दोस्तो हो, सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती अर्थात एस सी आर सी सीच्या वतीनं उद्या बावीस तारखेला आझाद मैदानावर पुन्हा एकदा वर्षपूर्तीनिमित्त आपण आंदोलनाची घोषणा केलेली आहे. खरं तर आपले खूप घाई होत आहे. बऱ्याच मान्यवरांचं मत आजमावून घेणं, त्यांच्या सूचना जाणून घेणं, बसून असं नियोजन करणं अपेक्षित असतं, परंतु तसं होत नाही किंवा झालेलं नाही आणि म्हणून आपली काहीतरी घाई होतं असं अनेकांचा सूर ऐकायला मिळत आहे. आणि त्यामध्ये तथ्यही आहे की अशा पद्धतीच्या एखाद्या मोठ्या आंदोलनाचं नियोजन नीटपणे झालं पाहिजे, या बाबतीत कुणाचंही काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु दोस्त हो, आता परिस्थिती अशी झा निर्माण झालेली आहे की रात्र थोडी आणि सोंगे फार करावे लागणार आहे. आता आपण पाहत असाल, काल सहा फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय बेंचसमोर काल दिवसभर सुनावणी सुरू होती आणि आजही सात तारखेला दिवसभर सुनावणी होणार आहे. आपण सर्वांनी ती सुनावणी पाहिली पाहिजे. आम्ही कालही दिवसभर पडद्यासमोर बसून होतो, मोबाईलवर बसून होतो आणि आजही असणार आहोत. सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की जेव्हा की सुप्रीम कोर्टाला घाई झालेली आहे, तुम्ही बघत असाल की सतत एक महिनासुद्धा सुप्रीम कोर्ट आडवं जाऊ द्यायला तयार नाही. बारा ऑक्टोबरला तारीख ठेवली, त्यानंतर लागली सतरा जानेवारीला ठेवली आणि काल सहा फेब्रुवारीला ठेवली. म्हणजे जेव्हा की सुप्रीम कोर्टामध्ये पाच पाच दहा दहा वर्ष प्रकरणं पेंडिंग असतात तरीसुद्धा त्याला सुप्रीम कोर्ट हात लावत नाही. आणि हा जो काही अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या विषयावरचं जे अपील आहे, ज्याचं नाव आहे the state of Punjab versus Davinder Singh and others, तर या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं फास्ट ट्रॅकवर घेऊन हे जलदगती न्यायालयात हे प्रकरण चालविले जात आहे. म्हणजे जेव्हा की सुप्रीम कोर्ट घाई करत आहे आणि आम्ही मात्र म्हणजे एक मोर्चा काढला आणि त्यानंतर म्हणजे अनेकांचा असा सूर की आता खूप झालं, जेव्हा की मराठ्यांचे कितीतरी मोर्चे निघाले, निघत आहेत, कितीतरी वेळा उपोषण झालं, पुन्हा अजून सुरूच आहे. म्हणजे इतका सातत्यानं एखाद्या विषयाचा पिछा करावा लागतो हे आपण आपल्या डोळ्याने पाहत आहोत. आणि म्हणून या मातंग समाजाच्या अनुषंगानं होत असलेल्या आंदोलनाच्या निमित्तानं आपण प्रत्येकजण जे काय मत नोंदवतो की नाही खूप झालं, आता काय करण्याची गरज आहे, आहे आपलं काम सुरू. दोस्त हो, जे आपण महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खिशातले दहा रुपये खर्च करून जे काय आपण मुंबईला आंदोलन केले त्याचा परिणाम म्हणून जे काही शासनानं समिती नेमली त्या समितीचं सुद्धा आपल्याच काही नेते मंडळींनी खोबरं करून टाकलेलं आहे. शासन समिती नेमत असताना शासनाला जर अभ्यास करू दिला असता तर आपण सांगायला मोकळे होतो की ती शासनाची समिती होती, परंतु त्या समितीवर आपलेच काही मातंग समाजाचे प्रतिनिधी गेले आणि ती केवळ मातंग समाजाची यांनी समिती करून टाकलेली आहे. आणि असं नसतं, एकोणसाठ जातीचा अभ्यास करून त्याचा अहवाल देणारी समिती ही सर्वसमावेशक असली पाहिजे किंवा स्वतंत्ररित्या शासनाची ती समिती असली पाहिजे. परंतु त्यावर आपल्या काही लोकांनी हव्यासापायी त्या समितीवर जाऊन त्या समितीचं वाटोळं करून टाकलेलं आहे की उद्या ज्यावेळेस या समितीनं चांगला जरी अहवाल दिला तरीसुद्धा त्याच्याकडे संशयतेने पाहितले जाणार आहे की हे मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या शिफारशी आहेत. आणि असं नसतं, एकोणसाठ जातीचं वर्गीकरण करण्याचा अधिकार कुठल्याही एका जातीला नसतो. कुठल्याही एका जातीचे प्रतिनिधी एकोणसाठ जातीचं भवितव्य ठरवू शकत नसतात. आणि म्हणून आपण जे काही अशा पद्धतीचे आतताईपणातून ज्या काही ऐतिहासिक चुका करत आहोत, जी चूक आपण दोन हजार तीन साली क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगच्या निमित्तानं आपणच स्वतः त्या आयोगावर गेलो आणि तो आयोग एका जातीपुरता सीमित करून टाकला. अगदी तीच घोडचूक पुन्हा एकदा आपण दोन हजार तेवीसमध्ये केलेली आहे. आणि म्हणून शासनाकडे जाऊन शासनाला आपल्याला ह्या ध्यानात आणून द्यावा लागणार आहे की सर्वोच्च न्यायालय जर इतकी घाई करत असेल आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्या जर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या बाजूनं जर निकाल आला, निर्णय आला, तर महाराष्ट्राकडं असा कुठला फॉर्म्युला आहे की त्याची तुम्ही अंमलबजावणी करू शकतात. कारण दोस्त हो, महाराष्ट्राकडं अजून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा फॉर्म्युला नाही आणि ते फॉर्म्युला तयार झाला पाहिजे. तो फॉर्म्युला तयार करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमावी आणि त्या समितीचा अहवाल स्वीकारून त्याची अंमलबजावणी करावी, अशा पद्धतीची आपल्याला राज्य सरकारकडं मागणी घेऊन जाण्यासाठी उद्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मातंग समाजाचं आणि सकल अनुसूचित जातीमध्ये सहभागी असलेल्या सर्व जातीचं हे आंदोलन होणार आहे. हे आंदोलन म्हणजे केवळ एका जातीचं म्हणून जे का आपल्याला शासन दरबारी उघडं पाडलं जात आहे, तर ही जी काय आपली जी हानी होत आहे, ही हानी टाळण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्यातून इतर दहा पाच जातीचे प्रतिनिधी आपल्याला सोबत घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्याच्यामध्ये होलार असला पाहिजे, त्याच्यामध्ये मांगारुडी असला पाहिजे, त्यामध्ये बुरुड असला पाहिजे, त्यामध्ये हिंदू खाटीक असला पाहिजे, त्यामध्ये मेहतर असलं पाहिजे, त्यामध्ये वाल्मिकी असलं पाहिजे, त्यामध्ये ढोर समाजाचे प्रतिनिधी असले पाहिजे, त्यामध्ये चर्मकार समाजाचे प्रतिनिधी असले पाहिजे. त्यासोबत आपले जे काय आपल्या या विचाराला मानणारे, आपल्या भूमिकेशी सहमत असलेले बौद्धांचे प्रतिनिधीसुद्धा आपल्यासोबत आस असावे लागणार झाले. तेव्हाच कुठं आपण शासन दरबारी ज्यावेळेस शिष्टमंडळ घेऊन जाऊ त्यावेळेस आपल्याला हे सांगता आलं पाहिजे की ही जी मागणी आहे वर्गीकरणाची, ती मागणी केवळ एकट्या मातंग समाजाची नसून महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमध्ये सहभागी असलेल्या एकोणसाठ जातीची ही मागणी आहे. आणि म्हणून दोस्तो, हे आपण सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती निर्माण केलेली आहे, तिला आपण S C R C C हे संबोधन करत असतो. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की या संदर्भामध्ये जी काही बैठक होणं अपेक्षित आहे ती बैठक आताही होऊ शकते, ती बैठक लावावी. आणि बावीस तारीख हीच काही अंतिम नाही, त्यामध्ये आपण आपल्या सर्वांच्या मतानुसार म्हणजे तेवीस करा, चोवीस करा, पंचवीस करा, सत्तावीस करा, अठ्ठावीस करा, एकोणतीस करा, आमचं त्याबद्दल कुठलाही अशा पद्धतीचा अट्टहास नाही. परंतु सर्वोच्च न्यायालय जर एवढ्या गतीनं जात असेल तर आम्ही सुद्धा गती पकडली पाहिजे, एवढ्याच प्रामाणिक हेतूनं ही बावीस तारीख जाहीर केलेली आहे. परंतु आपण सर्वांनी बैठक घ्यावी, त्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील संघटनांना, प्रतिनिधींना आपण निमंत्रित करूया, अशी मी सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचे जे काही महाराष्ट्रभरातील जे राज्य संयोजक आहेत त्या सर्व संयोजक मंडळीला मी विनंती करत आहे की आपण जी तारीख ठरवाल तीच तारीख आपण त्या मोर्चाची म्हणून डिक्लेअर करूयात आपण. परंतु माझी आग्रह इतकाच असणार झाला की आपण ठरवाल ती तारीख आपण जाहीर करूयात, परंतु जर बावीस तारीखच जर ठेवता आली तर एक तर त्या मोठ्या ऐतिहासिक आंदोलनाची वर्षपूर्ती म्हणून आपण त्या ठिकाणी तो एक साजरा करूयात आणि त्यानिमित्तानं त्या लढ्याची जो प्रामाणिक हेतून उभा केलेला जो लढा होता त्या लढ्याच्या स्मृती आपण कायम ठेवून याची व्याप्ती आणखी कशी वाढवता येईल त्या पद्धतीने आपण निर्धार करूया. म्हणून बावीस तारखेच्या आंदोलनाच्या अनुषंगानं माझी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती आहे की आपण ह्या उद्याच्या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं अशी मी आपणास आग्रहाची विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.